ओ my, केवढे छोटे छोटे आलू आहेत व माय. तर हो, मी आज बनवत आहो ते दमवाले नसतेत का आलू, त्याची भाजी बनवत आहो, म्हणजे dum aloo. तर इथं मी घेतलं अद्रक, लसूण आणि ओलं खोबरं. आता तुम्ही याला दणदण वरवंड्यावर ठेचू बी शकता, नाही तर मिक्सरले सरसर सरसर घुमवू बी शकता. तर इथं मी घेतलं दोन ते तीन कांदे न लंबे लंबे असे कापून घेतलं आणि मग तव्यावर असं थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यावर आपल्याला टाकायचे आहे गरम झाल्यावर ते स्लाइस केलेले कांदे. आणि मस्तपैकी लोक जसे आपल्याला जळतात ना, तसं थोडंसं जळवून घ्यायचं आहे यांले, म्हणजे लाल करून घ्यायचं आहे. तर मग आपण याले असं सरसर सरसर हलवूया चमच्यानं. आणि मग आता खडा मसाले तर मी जास्त यूज नाही करत, कारण कोल्हापूरच्या चटणीतच खडा मसाला राहते म्हणे. तर मग मी ना विचार केलो, थोडंसं आपल्याला थोडंसं तर पाहिजेच, आपण नागपूरचे हाव म्हणल्यावर. थोडंसं याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तीळ टाकून घेतो आणि एक चमचा जिरा टाकून घेतो ना, असं असं हलवतो मस्तपैकी. तर आपल्याला हे सगळं थोडेसे कांदे लाल झाल्यावरच करायचं आहे. मग त्याच्यामध्ये हे सगळं टाकायचं आहे. तर आपलं थंड झाल्यावर आपण याला गरगर गरगर फिरवून घेऊन. तर मी नाही घेतलो इथे एक चिकनी चिकनी कढई आणि त्याच्यामध्ये टाकलो मस्तपैकी तेल 2 चमचे, 2 ते 3, तुम्हाला जेवढी तेलकट भाजी खाऊस वाटते तेवढी टाका. तर इथं मी आलू मस्तपैकी दन्न दन्न उकडून घेतलो, उकडी मारलो ना. आता आपण याला असे छिलकी काढून घेऊया, म्हणजे याचे कपडे काढून घेऊया आणि मग याले मस्तपैकी तेलामध्ये असं तळूया. ओ my, किती सुंदर दिसत आहेत. ओ my, असे छोटे छोटे, असं वाटत आहे अंडेच करत आहो मी, अंडेच तळत आहो, पण नाही, हे तर आलू आहेत. मग आपल्याला कोणाला चकमा द्यायचा राहिला तर असे तळून देऊन द्यायचं मस्तपैकी ना, हे म्हणायचं अंडे वे, मग ते खाऊन म्हणते नाही तर अंडे नाही आलू वे. <laughs> ओके ओके, झाली बहुत मजाक. तर मी ना पाय कसं मस्त लाल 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 तळलो बाई. आणि मस्तपैकी आपल्याला असं ब्राऊन होतपर्यंत नाही का मस्तपैकी तळून घ्यायचं आहे. आता आपल्या घरी जे जुगाड आहे, जे सामान आहे, त्याच्यातनं जुगाडू रेसिपी मी बनवत आहो, तर तुम्हाला बी म्हणलो थोडंसं शेअर करून टाकतो, तुम्ही बी तसं समोर शेअर करून टाका. हा, लोकांना बी माहीत पडू दे जुगाडू रेसिपी राहते कशी. तर मी ना घरातल्या सामानानंच कशी जुगाड लावून रेसिपी करत आहोत ते तुम्हाला सांगत आहो. असं आपण स्पेसिफिकली आपण बाहेरचं आणत आहो ना मग बनवत आहो असं नाही आहे. मी ना पूर्ण आलू तळलो आणि साईडला ठेवून दिलो प्लेटमध्ये. आणि मग जशी बायकाची सवय राहते त्याच कढईमध्ये थोडंसं आपण ॲडजस्ट करून टाकतो. तर मी इथे टाकलो 1 चमचा जिरा त्याच तेलामध्ये आणि आपला जो आपण मिक्सरले गरगर फिरवून टाकलो तो कांदा भाजलेला नाही का, तोच आपण याच्यामध्ये मस्तपैकी थोडंसं फ्राय होऊ द्यायचं 1-2 मिनटं नाही का.
2 मिनटं झाल्यावर मग याच्यामध्ये आपल्याला आपण जो ओला नारळ अन लसण अन अद्रक आपण याले बी फिरवून घेतलं होतं का नाही गरगर, तर मग याले बी आता थोडंसं याच्यामध्ये गरगर मिक्स करूया ना. तर आपण याच्यामध्ये बी गरगर मिक्स करूया सगळा पेस्ट टाकून आणि मस्तपैकी शिजू देऊया थोडंसं. शिजू देतपर्यंत मी एक सांगतो तुम्हाला, दम आलूले चांगला दम द्यायचा, नाही तर तुमचाच दम निघन खाता खाता, म्हणजे सॉरी, म्हणजे मी म्हणत आहो दम निघन, दम म्हणजे दम दिल्यावर चांगला वाटते थोडंसं नाही का, आपल्या तोंडाले बी पोटाले बी. ते येते मी टाकतो थोडेसे आपले घरगुती मसाले आणि याच्यामध्ये टाकलो मी ना अर्धा चमचा हळद. अर्धा चमचा हळद टाकल्यावर सांगू का टाकतो मी, याच्यामध्ये टाकतो थोडीशी लाल तिखट. लाल तिखट थोडीशी नाही, 3 चमचे टाकतो ना बाई. थोडीशी झणझणीत, थोडीशी चमचमीतच चांगलं वाटते. तर मग आपल्याला याले थोडंसं असं 5 मिनटं अजून थोडंसं शिजवायचं आहे मसाल्याले. इथून साईडनं साईडनं जोपर्यंत तेल आपोआप बाहेर सुटत नाही ना, तर तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगल्यानं, आपल्याला शिजवायचा आहे मसाला. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकतो. आता तुमच्या तोंडाला किती चव आहे तेवढा तुम्ही मीठ टाका. माया तोंडाले थोडंसं चव आहे तर थोडंसं टाकलं मी ना मीठ, म्हणजे अजून थोडंसं टाकून देतो. कसं आहे ना, थोडंसं टेस्टी भाजी बनते तर मीठ कमी लागते, म्हणून मी थोडंसं पहिलेच विचार करतो किती टाकायचं किती नाही, मग त्याच्यानुसार टाकून देतो. तर मला समजते तेवढं मी टाकतो, मग व्यवस्थित बनते पाय माई भाजी. तर इथं तेल सुटला, मग मी थोडंसं गरम करायला गरम मसाला टाकून दिला याच्यामध्ये आणि गरगर गरगर फिरवलं गरम मसाल्यासारखा. तर गरम मसाला थोडंसं टाकायचा हां, कारण कोल्हापुरी चटणीमध्ये बहुत सारे खडा मसाले टाकतात म्हणे बाई. ते ती मी त्या मिक्सरच्या पॉटमध्ये धुवून स्वच्छ टाकून दिलं पाणी. आता बायकांचे ते हेच सवय आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. मग आपली सवय कुठं जाणार आहे का बायकांची, तुम्हीच सांगा. भांडे थोडेसे क्लीन बी होऊन जाते आणि त्याच भांड्यामध्ये तेच करायचं, आपलं थोडंसं काम बी वाचते. ते येते पहा किती मस्तपैकी असं जसं समुद्रावर मच्छी तैरते तसं तेल तैरत आहे बाई येते ग्रेव्हीवर. तुम्ही पाहू शकता किती मस्तपैकी तेल दिसत आहे का नाही. अशीच मस्त चमचमीत रेसिपी झाली पाहिजे तुमची बी, पाहून राहिल्या तर. हां, आणि मग आपले हे तळलेले आलू यांले थोडंसं टोचावचं आहे. आपला हा फोक म्हणतात तो नाही का, फोकले का म्हणतात, काटावाला चमचा. तर मी अशी हातानं थोडीशी साईड साईडले थोडंसं एक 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 दोन दोन तीन तीन असं टोचे मारतो याले, असे मिट्टू जसा टोचे मारते तसे नाही का. तर याच्यामध्ये बघा तेल किती मस्त सुटला की नाही हो बाय. तर तुम्ही सांगू शकता कसा तेल सुटला तुमच्या बी रेसिपीले. हां, तेल बी कमी टाकलं तरी बी तेल सुटला पा, कारण मी शिजवलो चांगली नाही का मसाला. तुम्ही बी तसेच शिजवा. आणि मग याच्यामध्ये मस्त उकळी मारलो मी ना थोडंसं पाणी टाकून. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे ते सगळे आलू, थोडंसं कमी पावर करून टाका ना. आणि मग हळूहळू हळूहळू ते आपले तळलेले अंडे नाही का, म्हणजे आलू, ते सोडून टाकायचे याच्यामध्ये.
आता कोणी बी म्हणन असं पाहून, मा अंड्याची करी बनवत आहे, पण नाही नव म्हणा, मी तर dum aloo बनवत आहो. रईसाची रेसिपी म्हणा, थोडेसे रईस लोक जसे दम लावून आलू खातात तसे आम्ही बी खाऊन पाहतो म्हणा. तर मी बी बनवलं बाई आज. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेम्पटिंग आणि असे मस्त तोंडाले पाणी सुटणारी रेसिपी दिसत आहे. तर मग याच्यामध्ये थोडीशी उकळी आल्यावर मी ना थोडंसं टाकलं याच्यामध्ये कस्तुरी मेथी, असं हातानं असं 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 करून नाही का चुरमुडून. तर मग याच्यामध्ये ठेवलं एवढी मोठी कोयपरा, एवढा मोठा कोयपरा काले ठेवलं म्हणत असं ह्या पगलीनं. तर मी सांगतो तुम्हाला, असं बाहेरून हवा इकडं तिकडं नाही जायला पाहिजे ना, दम द्यायला पाहिजे म्हणून. मग 20 मिनिटानंतर मी उघडून पाहिलो, पाहतो तर का बाई किती सुंदर दम लागला बाई 20 मिनिटामध्ये. पाहू शकता तुम्ही किती मस्त सुंदर दिसत आहे. आणि मग मस्तपैकी आपण याले गार्निशिंग करूया, मस्तपैकी याले आपण सुंदर सजवूया प्लेटमध्ये. आता माझ्या घरी जे प्लेट आहे मी त्याच्यानं सजवतो बाई, आणि तुम्ही सुंदर म्हणा फक्त. मी पहिलेच सांगत आहो. तर मी प्लेटमध्ये घेतलो तीन आलू, त्याच्यावर टाकलो मस्त समार असं इकडून तिकडून नाही का, थोडंसं वास याले समाराचा. आणि मग आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद बाई तुमचा.